कवितेचं नाव आहे धोंडा. ओसाड माळावरचा धोंडा, काही काम नाही धंदा. तेच आकाश पाहायचं, तिथेच पडून राहायचं, पाणी ऊन झेलायचं, एकाच मापात तोलायचं. धोंडाच तो, धोंडाच तो, खडक नाही, मवाळ तो, बेधडक नाही. राकट म्हणत नाही कुणी, काढतात नुसती उणी दुणी. जरी कणखर बांधा तरी सुद्धा तो धोंडा. कधी पाहेल का कोणी, कधी पाहेल का कोणी, त्याच्या पोटी असेल पाणी? कधी खोदतील तिथे, कधी खोदतील का तिथे, असेलही लेणे मोठे. कधी उचलेल का कोणी, कधी उचलेल का कोणी, खाली असतील खाणी. असे घडेल का कधी, असे घडेल का कधी, त्याला मिळेल का संधी? धोंडा म्हणून पिचला, धोंडा म्हणून खचला, धोंडा म्हणून पिचला, धोंडा म्हणून खचला. पण तोच जर सांधा, जर कणखर बांधा, कुणी त्याला म्हणेल का, कुणी त्याला म्हणेल का, तू जन्म देशील खडका? नाही केवळ तू धोंडा, नाही केवळ तू धोंडा, माळरानाचा तू सांधा, माळाचा तू उद्धारक, माळाचा तू उद्धारक. धोंडा नाही तू स्मारक, धोंडा नाही तू स्मारक. धन्यवाद.